बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास मागील 4 आठवड्यांपासून सुरू आहे. या संदर्भात रोज वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येत आहेत आणि आता सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी या प्रकरणामध्ये आपल्याकडे एक गोपनीय पत्र प्राप्त झालंय अशी माहिती सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करून दिली. या पोस्टमध्ये दमानिया यांनी केलेल्या दाव्यांमुळे आता वेगळीच खळबळ माजली आहे. दरम्यान हे एकूण प्रकरण काय आहे याविषयीचे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात दोन नावं ही मुख्यतः चर्चेत आहेत आणि ती म्हणजे वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा प्रमुख सहभागी होता असा दावा केला जातोय आणि त्या संदर्भात पोलीस सध्या सखोल तपास करतायत. तर दुसरीकडे वाल्मिक कराडला मंत्री धनंजय मुंडे यांचा वरदहस्त असल्याचा आरोप सुद्धा होतोय आणि यामुळेच या प्रकरणाची चौकशी सुरू असेपर्यंत नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडेंनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी ही मागणी जोर धरतीये. विशेष गोष्ट म्हणजे विरोधकांबरोबरच महायुतीतील घटक पक्षाच्या काही नेत्यांनी सुद्धा या प्रकारची मागणी केलेली आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी सोशल मीडियावर केलेली पोस्ट आता व्हायरल होतीये. दमानिया यांनी बीड सरपंच हत्या प्रकरणावर यापूर्वी सुद्धा अनेकदा सोशल मीडिया पोस्ट करून किंवा प्रत्यक्ष माध्यमांशी संवाद साधत भाष्य केलंय. या संदर्भात त्यांनी अनेक दावे करणाऱ्या पोस्टही केल्या आहेत. या पोस्टमध्ये दाव्यांच्या समर्थनार्थ त्या अनेकदा काही कागदपत्रांचे फोटो सुद्धा शेअर करतात आणि याही वेळेस त्यांनी सकाळी शेअर केलेल्या पोस्टमध्ये अशाच प्रकारची कागदपत्र शेअर करण्यात आली आहेत. बीडमधील वाईनच्या दुकानासंदर्भात त्यांनी सध्या आरोप केलेला आहे आणि यासाठी त्यांना आलेल्या एका पत्राचा उल्लेख anjali damania यांनी केलाय. anjali damania यांनी मंगळवारी 7 जानेवारी रोजी सकाळी केलेल्या पोस्टमध्ये त्यांना एक गोपनीय पत्र आल्याचं म्हटलं. त्यामध्ये त्यांनी लिहिलं की एक गोपनीय पत्र काल संध्याकाळी आलं. या पत्राची माहिती मी मुख्यमंत्र्यांना दिली आहे. या पत्रात असं लिहिलंय की समाज सुधारक वाल्मिक कराड यांची केज, वडवणी, बीड आणि परळी इथे 4 ते 5 वाईनची दुकानं आहेत. या प्रत्येक वाईन दुकानाचा बाजारभाव हा 5 कोटी इतका आहे. ही जमीन केज येथे 1 कोटी 69 लाखांना 29 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आली. 3 दिवसात या दुकानाला परवानगी दिली गेली. वास्तविक जमिनीचा सातबारा 15 दिवसांनंतर होतो, पण सगळे कायदे कसे धाब्यावर बसवायचे याचं हे उदाहरण आहे असं anjali damania यांनी या पोस्टमध्ये नमूद केलंय. दरम्यान anjali damania यांनी यानंतर मुख्यमंत्र्यांकडे 10 मागण्या सुद्धा केल्या आहेत. त्या नेमकं काय म्हणाल्या तेही आपण पाहूया. सोमवारी anjali damania यांनी केलेल्या पोस्टमध्ये मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या एका पत्राचा आणि त्यात केलेल्या मागण्यांचा उल्लेख आहे आणि यामध्ये दिलेल्या माहितीनुसार 10 मागण्या खालीलप्रमाणे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला हवी.
धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या अतिशय जवळचे आहेत म्हणून मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. SIT बरखास्त करून बीड जिल्ह्याबाहेरच्या चांगल्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा तपास करावा. हा तपास कॅमेरासमोर झाला पाहिजे. बीडमध्ये एक मदत क्रमांक सुरू करण्यात यावा. तक्रार देणाऱ्यांच्या ओळखीबाबत गुप्तता पाळण्यात यावी. बिंदू नामावली बीडमध्ये पाळली जात नाही त्याची सत्यता तपासण्यासाठी चौकशीचे आदेश देण्यात यावे. सर्व शस्त्र परवान्यांची चौकशी करण्यात यावी. परळी थर्मल प्रोजेक्ट येथे एक विशेष दल नेमण्यात यावं. राख माफियांना आवर घालण्यासाठी हे करण्यात यावं. ज्या वाहनांवर नंबर प्लेट्स नाहीत अशी सगळी वाहनं जप्त करण्यात यावी. पवनचक्कीची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावी व यातून येणारं भाडं हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावं. दरम्यान anjali damania यांच्या समवेत अन्यही अनेक नेत्यांनी बीडच्या सरपंच हत्या प्रकरणामध्ये सध्या पुढाकार घेऊन मोर्चा, आंदोलन या स्वरूपामध्ये न्यायाची मागणी केलेली आहे. दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा पत्रकारांशी संवाद साधताना आमची आरक्षणाचीच लढाई होती, मात्र ही लोक आता आमची लोक मारून टाकायला लागली आहेत. धनंजय मुंडे हे राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण करतायत असे आरोप केले होते. दुसरीकडे भाजपचे नेते सुरेश धस यांनी सुद्धा या एकूण प्रकरणामध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाचे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत loksatta.com या साईटच्या माध्यमातून तसंच याबाबतची विश्लेषण ही लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवतच राहू आणि ती सगळी माहिती घेण्यासाठी लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.